WARUD शहरातील महावितरण विद्युत विभागाचा मनमानी कारभार सुरू आहे. प्रभाग क्रमांक 1 व्यंकटेश नगरमधील भालचंद्र व भागवत या अर्जदाराच्या घराला लागून 11 kV ही अतिउच्च दाबाची विद्युत वाहिनी गेलेली आहे. ती बाजूला करण्यासाठी अर्जदाराने जवळपास 2 महिन्या अगोदर अर्ज सादर केला होता, परंतु त्या परिसराच्या संबंधित ज्युनियर इंजिनियर यांनी स्पॉट इन्स्पेक्शन न केल्यामुळे कॉन्ट्रॅक्टर विद्युत वाहिनी बाजूला हटवू शकत नाही. त्या कारणामुळे ज्या घराला लागून ही विद्युत वाहिनी गेली आहे, अशातच पावसाळ्यात जर घराला करंट लागून जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न संबंधित अर्जदाराने केला आहे. विद्युत अधिकाऱ्यांच्या हेकेखोर धोरणामुळे असे काम रेंगाळते व वेळेवर काम होत नसल्यामुळे अशातच मोठी जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. तरी संबंधित विद्युत विभागाच्या इंजिनियर यांनी स्पॉट इन्स्पेक्शन करून लवकरात लवकर विद्युत वाहिनी हटवण्याचे काम सुरू करावे व होणारी जीवितहानी टाळावी अशी मागणी या परिसरातील नागरिकांकडून होत आहे. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.